पत्नी जर उपदेश करत असेल चांगला, पत्नी जर चांगला उपदेश करत असेल, मला वाटतं पतीने ऐकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे ना. लहान मुलगा जर एखादा वेळेस बापाला चांगलं सांगत असेल, बाबा दारू पिऊ नका ना, ऐकलं पाहिजे. बायको म्हणत असेल, मालक नका ना दारू पिऊ, मला वाटतं बायको दोनदा हाणली पाहिजे, बरोबर का? हा नाही ना, नाही आणली पाहिजे महाराज. उपदेश जर योग्य असेल, योग, हा ती जर म्हणत असेल मालक मी आज खूप थकले हो, स्वयंपाक करा ना तेवढा, मग मग तुमच्या आकाराने, हा लक्षात ठेवा. जर पत्नी म्हणत असेल मालक मला तुमच्या आईपासून वेगळं राहायचंय, मग हाणली पाहिजे. तुम्हाला महाराज हे तुम्ही सांगताय, मी नक्की सांगेल तुम्हाला. महाराज सकळ तीर्थाची ये दुरे जे का माता पितरे, हे राम आपण त्याच्यामुळे श्रवण करतोय. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रचे चरित्र आपण श्रवण का करायचंय? का एक बाणी एक पत्नी, ते मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रजी आहेत, लक्षात ठेवा. हे चरित्र, ही कथा काय एखाद्या माणसाची कथा नाही, ही एका आदर्श प्रपंचातली कथा आहे. मग ज्याला असं वाटत असेल आपला प्रपंच आदर्श व्हावा, त्याने ही रामकथा श्रवण करणं गरजेचं आहे. गोस्वामी तुलसीदासजीने एवढंच कानावरती शब्द घेतले. पत्नी म्हणते ना, पत्नी म्हणते मायबाप लक्षात ठेवा, ज्याच्या घरामध्ये मुलगा दारू पित असेल त्या आईला चांगलं वाटतंय का हो? नाही वाटत. पत्नीला चांगलं वाटत नाही, मुलीला चांगलं वाटत नाही. माझा बाप दारू पितोय, मला वाटतंय मुलीला चांगलं वाटत असेल का? कमीत कमी दारू पिणाऱ्याने हा विचार केला पाहिजे की आपलं घर, आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं येतं, दारू नाही प्यायला पाहिजे. महाराज एका गावामध्ये मी मी आता नाव सांगणार नाही, नाही तर सांगतोय तुम्हाला, गावात कथा कथा करत असताना एका एका घरी मी चहा घेण्यासाठी गेलो. मी काही चहा घेत नाही पण गेलं. गेल्यानंतर सहज विचारलं सगळं बरं आहे का? त्यावेळेस एक एक जवळजवळ पंचवीस तीस वर्षाची एक मुलगी होती, विवाहित होती, माझ्या बहिणीसारखी. मला म्हणे महाराज एक बोलू का? म्हणलं बोला. कथा श्रवण करायला येऊ वाटतो महाराज. मग म्हणलं काय झालं मग नाही यायला? म्हणे काय झालं, आमचे मालक दारू पितात हो, आणि आल्यानंतर दारू पिल्यानंतर जर मी तिथं आले तर मालक लगेच मला बघत बघत शोधत शोधत तिथे येतात, आणि तिथं आल्यानंतर सगळे लोक त्यांच्याकडे बघत नाहीत, मग माझ्याकडे बघतात, आणि एवढं वाईट वाटतं. बरं म्हणलं तुम्ही नाही येत तर तुमच्या मुलांना तर पाठवायचं ना. म्हणजे महाराज मला तर तिकडं मंदिराकडे येऊच वाटत नाही. का? माझे वडील आले की लोक, माझे मित्र माझ्याकडे बघतात, माझ्याकडे बघून हसतात. मला वाटतं कमीत कमी आपल्या लेकरा बाळासाठी तरी दारू सोडून दिली पाहिजे, कमीत कमी आपल्या लेकरा बाळासाठी. आता म्हणजे मी उपदेश सांगतोय बरं का, लक्षात ठेवा, इथं कोणी असे नाही मला असं वाटतंय, इथं कोणीच नाही दारू दारू पिणारे कोणीच नाही असं मी सांगतोय, बरोबर आहे का हो?
वा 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 वा, ठीक आहे. हा, मानवतकर भारी आहे सगळे नाही का. ती बाई लक्षात ठेवा, दारू पिणाऱ्याची पत्नी ज्यावेळेस देवाच्या दरबारातून जाते ना मंदिरासमोरून, ती स्वतःला काही मागत नाही मायबाप, काहीच मागत नाही, पण देवाला एक म्हणते, देवा कपाळाच कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, कपाळाच कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे, आयुष्याचा जोडीदार व्यसनमुक्त होऊ दे. मला वाटतं नक्की म्हणत असेल ती, देवासमोर काहीच मागणार नाही. मला वाटतं पत्नी जर उपदेश करत असेल तर नक्की ऐकलं पाहिजे. गोस्वामी तुलसीदासजींनी तो शब्द कानावरती घेतलेला आहे. अतिशय गोड चरित्र आहे महाराज, अतिशय अवीट गोड असं चरित्र आहे. मला वाटतं अगदी एक मिनिट, एक मिनिट अगदी सर्वांनी भजन करायचंय आणि आपल्याला गोस्वामी तुलसीदासजींचं चरित्र श्रवण करायचंय. राजा राम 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 सीताराम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीताराम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
हो राजा राम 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 सीताराम राम राम, राजा राम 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 सीताराम राम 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 राम, राजा राम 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 सीताराम राम राम,
राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीताराम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीताराम राम राम,
हरि बोल। राजा राम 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 सीता राम राम राम।
राजा राम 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 सीताराम राम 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 राम, राजा राम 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 सीताराम राम राम.
तालियों की सेवा करेंगे। राजा राम राम राम,
जय हो.
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम, वरती हात करा. राजा राम
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
सीता राम राम सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम. टाळी टाळी म्हणून प्रभू रामचंद्र भगवान की. कोण गोस्वामी तुलसीदासजी ऐका, अतिशय पवित्र असं चरित्र गोस्वामी तुलसीदासजींचं आहे, गोड असं चरित्र ऐका. चरित्र सांगत असताना असं सांगतात की ज्या दिवशी गोस्वामी तुलसीदासजीचा जन्म झाला, जन्म झाल्यानंतर गोस्वामी तुलसीदासजी बोलायला सुरुवात केली. ऐका बरं का, गोस्वामी तुलसीदासजींनी बोलायला सुरुवात केली. काय बोलत होते? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भजन करायला सुरुवात केली महाराज जन्माला जन्माला. आणि विशेष ऐका, जन्माल्यानंतर बाळ बोलायला लागले. जन्माला जन्माल्या त्या बाळाला बत्तीस दात आहेत, बत्तीस ती बत्तीस दात आहेत. बापाने बघितलं, अरे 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 अरे, दोन दाताच्या मुलाने सगळ्या कुळाचा नाश केला. मला वाटतं तुम्ही भागवत कथा श्रवण करताय. भगवान गोपाल कृष्णांना दोन दात होते, समोरचे दोन दात होते जन्माला जन्माल्या जन्माला जन्माला दोन दात त्या मुलाला होते भगवान श्रीकृष्णाला. गोस्वामीजींचे वडील म्हणतात त्याने सगळ्या कुळाचा नाश करून टाकला आणि याला तर बत्तीस दाते, हा काय करेल? म्हणून गोस्वामी तुलसीदासजी गोस्वामी तुलसीदासजींचे वडील वनामध्ये निघून गेले. महाराज मुलगा कसाही असू द्या महाराज त्याला सांभाळतातच, नवे नवे तिला सांभाळतेच, त्याला सांभाळतेच, तिचं नाव आई असतं. आईला वाटतं बाप सोडून गेला पण मला मात्र सोडून जाता येणार नाही, कारण का तिला आई म्हणतात बघा. गोस्वामी तुलसीदासजीच्या आईने त्या बाळाला जवळ घेतलं बाळाला सांभाळण्याचं काम त्या आईने केलं. जवळजवळ गोस्वामी तुलसीदासजी लहानचे हळूहळू मोठे होत होते. ऐका, गोस्वामी तुलसीदासजीचे गोस्वामी तुलसीदासजी पाच वर्षाचे झाले. योगायोग असा झाला, आई मरण पावली. ऐका, जीवनामध्ये सगळ्यात मोठं दुःख एक वडील गेल्यानंतर, जीवनामध्ये सगळ्यात मोठं दुःख दुसरी गोष्ट म्हणजे आई गेल्यानंतर. मला वाटतंय वडील जर गेले वडील जर गेले तर मला वाटतंय आई वडिलाची ही जागा भरून काढते. बरोबर आहे का नाही? आई वडिलाची जागा भरून काढते. तुम्ही मला महाराज कसं काय? कदाचित आई बाहेर काम करेल, भाजीपाला विकेल, पण आपल्या मुलाचा सांभाळ अतिशय चांगल्या पद्धतीने करेल. तिला काय म्हणायचं? तिला आई म्हणायचं. लक्षात ठेवा, आईला वडीलही होता येतं. मला वाटतंय बापाला मात्र वडील आई होता येत नाही. का होता येतं वडील? नाही होता येणार. जर मुलगा जर म्हणला, बाबा आई गेली आता मला जेवण करायचंय, काहीतरी चपाती करा ना, मला भाजी करून द्या ना, मला वाटतंय बाप नाही, बापाला नाही जमणार. जर अतिशय छोटा मुलगा असेल, त्याची आई जर गेली असेल, बाप जर असेल, मला वाटतंय जर तो रडायला लागला, मला वाटतंय दुधाची व्यवस्था बाप करू शकत नाही. हा, तो गाईचं दूध आणेल, पाजेल, पण आई मात्र वडिलाचंही काम आई करते, लक्षात ठेवा. मित्र असं म्हणेल, जगामध्ये कोणाचे मायबाप मरूच नाही, पण हे त्रिकालबाधित सत्य आहे. त्रिकालबाधित सत्य बरं का. आया है सो जाएगा, नाही का? राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढे चला, कोई बांध लेत जंजीर. नाही का लक्षात ठेवा. आलाय ना, प्रत्येकाला जायचंय मायबाप. पण एवढे बघा, गोस्वामी तुलसीदासजी खूप गोड म्हणतात बघा, कोई आज गया कोई कल गया, कोई आज गया कोई कल गया, कोई गठड़ी बांध ले खड़ा है. ऐका, सोने वाले जाग जा संसार मुसाफिर खाना है, सोने वाले जाग जा संसार मुसाफिर खाना है, सोने वाले जाग जा संसार मुसाफिर खाना है. एवढं आहे महाराज. कोणी आज गेलेलं आहे, कोणाला कोणी आज गेले, कोणाला जायचंय मायबाप. पण गोस्वामी तुलसीदासजींची आईही गेलेली आहे, वडीलही गेलेले आहेत. महाराज गोस्वामी तुलसीदासजींचं तुळशीदासजींचं संगोपन एका दासीने केलेलं आहे.
दाशीने केलं त्या त्या गोस्वामी तुलसीदासजींचं संगोपन. मग आता ऐका ना, गोस्वामी तुलसीदासजींचा दिनक्रम सुरू झाला. गोस्वामी तुलसीदासजींना आता हळूहळू मोठे झाल्यानंतर आता भूक जास्त झाली. गोस्वामी तुलसीदासजींनी चार घरं मागायचे आणि पोट भरायचं. दाशी सोबत आहे, तिचंही पोट भरायचं. आईच ना ती आता, आई त्या दाशीचंही पोट भरायचं. योगायोग असंच कालक्रमणा झाला, दाशीही मरण पावली. आता राहिले गोस्वामी तुलसीदासजी एकटे. त्यांचा नित्यनेम असा असायचा, रोज मधुकरी मागायची, रोज मधुकरी मागायची आणि मधुकरी मागितल्यानंतर जेवण करायचं, जेवण केल्यानंतर मंदिरात येऊन झोपायचं. कुठं? जीवनामध्ये कितीही दुःख होऊ द्या मायबापांनो, कितीही दुःख होऊ द्या, त्याला कधी त्रास त्रासायचं नाही, त्याला कधी कंटाळायचं नाही, कधीच कंटाळायचं नाही. ज्या दिवशी घरामध्ये भांडण होतील त्या दिवशी त्या माणसानं काय करायचं माहिती का? डायरेक्ट मंदिर गाठायचं. काय झालंय माहिती का? आपल्याकडे एक प्रथा सुरू झाली बघा. घरामध्ये काही भांडण झाले, पती पत्नीचे काही वादविवाद झाला की लगेच काय करायचं, एवढी एवढी दोरी घ्यायची, नाही तर एवढी एवढी बाटली घ्यायची. कुठं जायचं? शेतामध्ये जायचं, औषध प्यायचं, आपलं जीवन संपवायचं. लक्षात ठेवा, हे हे पुन्हा भेटणार नाही, हे पुन्हा भेटणार नाही, लक्षात ठेवा. हे पुन्हा पुन्हा भेटणार नाही, हे लक्षात ठेवा. हे शरीर पुन्हा भेटणार नाही. ज्याला जीवनामध्ये भरपूर त्रास होत असेल, प्रापंचिक जीवनामध्ये काही अडचणी येत असेल, मला वाटतंय त्याने त्यांनी रडत बसायचं नाही. मग मंदिरात या, मंदिरामध्ये झोपा, मंदिरामध्ये झोपा. मला वाटतंय चांगला योग माणसामध्ये, माणसाला चांगले चांगले माणसं भेटत असतात. चांगले माणसं भेटतात. कुठं भेटतात चांगले माणसं? कोण म्हणलं ढाब्यावर? अ ढाब्यावर कुठं चांगली माणसं भेटत असतात का? कोणीच मला आवाज खालूनच आला बघा, चांगली माणसं ढाब्यावर भेटतात म्हणे. चांगले माणसं ढाब्यावर कधी भेटतच नसतात. कारण का, जे चांगले असतात ते ढाब्यावर जात. मला ऐकायला कमी येतंय, जरा तू हळू बोल. चांगले माणसं जे असतात ते ढाब्यावर कधी जात, <laughs> जास्तच माहिती वाटतंय रे. लक्षात ठेवा, चांगली माणसं कधी ढाब्यावर जात नसतात आणि कधी जायचंच नाही ढाब्यावरती. का? अरे ज्याला दुःख होतं त्याने मंदिरात या, आणि मंदिरामध्ये आल्यानंतर नक्कीच नक्कीच त्या मंदिरामध्ये तुम्हाला कोणीतरी उठवेल, कोणीतरी तुम्हाला जागं करेल, कोणीतरी तुम्हाला चांगली माणसं भेटतील. हे मंदिरात भेटत असतात, लक्षात ठेवा. मंदिरामध्ये चांगलेच माणसं भेटत असतात, फक्त दृष्टी आपली चांगली ठेवा. चांगलेच चांगले चांगलेच भेटत असतात महाराज.
गोस्वामी तुलसीदासजींचा दिनक्रम आहे, मधुकरी मागायची, मंदिरामध्ये झोपायचं, मधुकरी मागायची, जेवण करायचं, मंदिरामध्ये झोपायचं. आणि सकाळी सकाळी संत मंडळी मंदिरामध्ये येतात आणि आल्यानंतर काय म्हणतात ऐका, उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या, आ धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन. काय म्हणतात बोला सगळे, उठा जागे वारे, स्मरण करा पंढरी, भावे चरणी ठेवा, चुकवी व्यथा, आ बोला धन बंधू सर्व शरण रिघा, आ धन. बस, मला तर वाटतं तुम्ही आता इथून पुढे इथून घरी जाणारच नाहीत बघा, तुमच्या लक्षात आलंय ना? ऐका, चांगली माणसं भेटत असतात. गोस्वामी तुलसीदासजींना सकाळी सकाळी रोज उठवायचे कोण? संत मंडळी. उठा जागे भारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवा व्यथा जन्माच्या धनदारा, पुत्रजन बंधू सोयरे पिशून, सर्व मिथ्या हे जाणून, शरण रिघा देवाशी. महाराज हे मंदिरामध्ये सांगितलं जाते बघा, बाकी कुठंच सांगितलं जाणार नाही तुम्हाला. मग ऐका, प्रसंग अतिशय गोड आहे बघा. एक दिवशी काही साधू संत मंडळी आले बघा. आल्यानंतर गोस्वामीजींना म्हणतात, का रे येतोस का आमच्या बरोबर? आमच्या बरोबर येतोस का म्हटल्यानंतर गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात हो येतो, पण ऐका ना, तुमच्यासोबत आल्यानंतर मला जेवायला भेटेल का? अरे जेवायलाच काय काळजी करू नको, तुला खायला प्यायला अतिशय सुंदर भेटेल, फक्त आमच्यासोबत चल. साधू मंडळी हा, लक्षात ठेवा. गोस्वामी तुलसीदासजींना घेऊन गेले, काशीला घेऊन गेलेले इथं. महाराज म्हणतात जवळजवळ गोस्वामी तुलसीदासजी त्या ठिकाणी बारा वर्ष काशीला राहिले. ऐका बरं का, बारा वर्ष राहिले, अभ्यास केला, सुंदर असा अभ्यास केला. आणि गुरु गुरुवचन गुरुवचनानुसार गुरु महाराजांनी सांगितलं, जा आता तू गावाकडे जा, घरी जा आणि काय कर, काय कर, हा हा बरोबर, लग्न कर आता तू. मग ऐका, आता गोस्वामी तुलसीदासजीच्या जीवनामध्ये थोडंसं वळण येतंय बघा, वळण येतंय. काय वळण आलं? गोस्वामी तुलसीदासजींचं लग्न झालं, पत्नीचं नाव रत्नावली आहे. अतिशय सुंदर अशी पत्नी रत्नावली भेटलेली आहे. आणि ऐका ना, गोस्वामी तुलसीदासजींचं प्रेम त्या रत्नावलीवरती अतोनात अपार असं प्रेम त्या गोस्वामी तुलसीदासजींचं त्या बायकोवरती. एक दिवस असं घडलं, रत्नावली गावी गेलेली आहे, माहेरी गेलेली आहे. आणि माहेरी गेल्यानंतर गोस्वामी तुलसीदासजींना असं वाटलं आता रत्नावलीकडे गेलं पाहिजे. पावसाळा सुरू आहे, नदीला पाणी आहे, पण रत्नावलीला भेटण्यासाठी जायचंय म्हणून गोस्वामी तुलसीदासजी निघाले संध्याकाळी. नदीला पूर आलेला आहे. गोस्वामी तुलसीदासजी त्या नदीजवळ गेले. त्यांना असं वाटलं या रत्नावलीने मला येण्यासाठी नाव ठेवलेली आहे, म्हणून त्या नावेवर बसले, पलीकडे गेले. पलीकडे गेल्यानंतर रत्नावली दुसऱ्या मजल्यावर राहत होती. गोस्वामी तुलसीदासजींना असं वाटलं की मला वरती येण्यासाठी रत्नावलीने दोरी सोडलेली आहे, म्हणून त्या दोरीला धरत गोस्वामी तुलसीदासजी वरती आले. रत्नावलीच्या समोर येऊन उभे राहिले. रत्नावली म्हणते, स्वामी तुम्ही इथे कसे आले? असं म्हटल्यानंतर गोस्वामी तुलसीदासजींना ती रत्नावली विचारते, स्वामी तुम्ही इथं आले कसे? त्यावेळेस गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात, का ग, अगं तू नाहीस का त्या नदीवरती नाव सोडली होतीस ना माझ्यासाठी? आणि ती नाव पाहण्यासाठी गेले तर ती नाव नव्हती, एक प्रेत होतं, प्रेत होतं एक. गोस्वामी तुलसीदासजींना पुन्हा पत्नी विचारते, अहो तुम्ही वरती कसे आले? त्यावेळेस त्याने सांगितलं, अगं तू नाही का दोरी सोडली होती, त्या दोरीला धरून मी वरती आलो. आणि त्या दोरीकडे गेल्यानंतर ती दोरी नव्हती तर एक विषारी साप होता. लक्षात ठेवा, पारमार्थिक माणसाने आपलं जी परम, जो परमार्थ करतो त्याने कधीच आपला रस्ता सोडायचा नसतो. जरी सुटत असेल परमार्थ करत असताना, जरी सुटला, एक तर सुटलाच नाही पाहिजे. मला वाटतंय तुकोबारायांचं एक प्रमाण आहे बघा, ज्याला असं वाटत असेल की आपलं प्रापंचिक जीवन अतिशय सुंदर व्हावं, त्यांनी एक लक्षात ठेवायचंय, दोन नियम ठेवायचे बघा, कानाने बहिरं व्हायचं आणि डोळ्याने आंधळ व्हायचं. ज्याने ज्याच्या जीवनामध्ये हे दोन नियम सांभाळले, मला वाटतंय त्याचा प्रपंच चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. हा लक्षात ठेवा, प्रपंच चांगला होतो फक्त आंधळ व्हा आणि बहिरं व्हा.
कधीतरी आपल्या मनाला विचारलं पाहिजे. तुकोबाराय सांगतात बघा, तुकोबाराय म्हणतात अगोदर आपल्या मनाला विचारलं पाहिजे. बघा महाराज स्वतः म्हणतात बघा, ऐशी जागवितो मना सरीचे जनासहित. महाराज म्हणतात अगोदर मी माझ्या मनाला विचारतो आणि माझ्या मनाला विचारून मी परमार्थ करतो, लोक विचारित बसू नका. आणि आणखी ऐका, ज्याला असं वाटत असेल आपला प्रपंच चांगला व्हावा, परमार्थही चांगला व्हावा, त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात देवाला एक विनंती करायची. काय विनंती करायची? दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी
दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना,
कदानुपजो नारायणा, कदानुपजो नारायणा, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना. काय करायचं? तुकोबाराय म्हणतात देवाला एक विनंती करायची, देवा दुर्बुद्धी ते मना कदानुपजो नारायणा पांडुरंगा, माझ्या अंतःकरणामध्ये वाईट विचार येऊ देऊ नको, हा विचार देवाला विनंती करायची. ऐका, तिथं आल्यानंतर गोस्वामी तुलसीदासजी म्हणतात अगं तूच हे सगळं तूच पाठवलं होतंस. पत्नी सांगते प्रभू ऐका, पत्नी म्हणते मालक अस्ति चर्म देह ममतासी इतनी प्रीती. ऐकताय ना, पत्नी उपदेश करते आपल्या पतीला. पती पतिदेव म्हणताय, पतिदेव अस्ति चर्म से ममता इतनी प्रीती, इतनी भगवत पर होवे तब क्यों ना प्रभु मिल जाए. ते म्हणते जर एवढंच प्रेम तुम्ही माझ्यावरती करण्यापेक्षा जर प्रभूवर केलं, देवावर जर एवढं प्रेम केलं तर देव भेटणार नाहीत का? मला वाटतं हा उपदेश आहे, लक्षात ठेवा. उपदेश जर योग्य असेल तर नक्कीच ऐकला पाहिजे.